माझी गाडी ठोकलीस ना असा उघडा तू कुठे चालला होता हे मनसे तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहे कुठला आहे शिवसेना वाला आहे मनसे मनसे लोक तुम्ही लोक मराठी शिकवताना रे लोकांना माझा बाप ना भेडच महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे कोण मनसेवाले अच्छा आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार गाडी ठोकणार भेंडच तू पैसे घे अच्छा तुम्हाला शिव्या देतो तू माझ्या गाडीला अरे मी थोडासा परप्रांतीय लोकांना साथ दिला तर काल दोनशे लोक माझ्या अंगावर आले आज तू माझी गाडी ठोकतोय आपल्या बापाची धमकी देतोयस तुम्हाला माफी नकोय तू दाव गाडी का चालवतोय तू दावी तू गाडी का चालवतोय अरे चल ठीक आहे त माझ्या गाडीला ठोकलं कुणी तुझ्या गाडीच्या खाली येऊन गेलो ना तू कुठे एक मिनिट एक हा तेवढा कुठला माझ्या ओळखीचा एक मिनिट एक मला ठोकलाय मला भेंचोट बोलतोय बोलतोय माझा बाप कोण आहे राज घरी घरीचा आणि पैसे घे माझा बाप्पा मॅडम जा जावेचे कोण आहे विचार आणि तो माझा बाप आहे ओके जावेद ड्रायविंग करतो तू गाडी ठोकली लोकांची कडे येऊन अरे इसकीडसो खाली मध्ये असेल कोण तू देने लाना। देने अरे काय घेणार भाई घे मला काय करतात शिया देतो शिया मग काय करतोय काय बोललो बोलो बोलतोय काय बोलतोय काय बोललो का मला पोलीस स्टेशन मध्ये बाजा काय बघतात बघू